त्या संदर्भामध्ये उद्या काय होणार ते आज सांगता येणार नाही. त्याच्यामुळं विरोधी पक्ष निवडणूक निवड व्हावी यासाठीचा प्रस्ताव दिलेला आहे, तथापि तो प्रलंबित आहे आणि तो योग्य वेळी निर्णय घेण्यात येईल.
आपलं हे राज्य पुरोगामी राज्य आहे. सरकारी सांगितले कारण सांगून विरोधी पक्ष नेता नाही, ही खंत महाराष्ट्राची जनता व्यक्त करते.
विधानमंडळाच्या
आपण काय निर्णय घेणार?
विधानमंडळाचं कामकाज उद्यापासून सुरू होत आहे. त्या संदर्भामध्ये उद्या काय होणार ते आज सांगता येणार नाही. त्याच्यामुळं हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने बोलवलेल्या या पत्रकार परिषदेमध्ये आवश्यक त्या अडचणी, त्रुटी, उणिवा आणि सुरळीत अधिवेशन पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून ही पत्रकार परिषद आपण बोलवले आणि त्यामुळं कुठलाही संवैधानिक निर्णय किंवा घेतलेला निर्णय जाहीर करण्याची ही पत्रकार परिषद नसल्या कारणानं मला असं वाटतं की त्या विषयाच्या मर्यादित जर प्रश्न विचारले तर अधिवेशन सुरळीत पार पडण्यासाठी आपल्या सर्वांचा उपयोग होईल.
प्रस्ताव आलाय का?
ताब्यामध्ये घेण्यात येत आहे. आंदोलनकारी
विरोधी पक्षनेता निवडण्यासाठी काही प्रस्ताव आलाय का?
मला वाटतं की विरोधी पक्ष निवडणूक निवड व्हावी यासाठीचा प्रस्ताव दिलेला आहे, तथापि तो प्रलंबित आहे आणि तो योग्य वेळी निर्णय घेण्यात येईल.
सभापती महोदय, अडचणी हिवाळी अधिवेशन अडचणी दूर करण्यासाठी ही बोलवली आहे.
आंदोलनकारींना काही ताकद सर?
मात्र विरोधकांची मोठी अडचण झालेली आहे का दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षनेताच नाहीये, समोर बैठक त्यांची सुरू आहे, त्यांची अडचण कशी दूर करणार?
मी सांगितलं की त्या संदर्भामध्ये प्रस्ताव आलेला आहे, परंतु प्रस्ताव प्रलंबित आहे, योग्य वेळी निर्णय घेण्यात येईल.
अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, एक दुसरा प्रश्न असा आहे, अधिवेशन जरी राज्यासाठी असलं पण ते विदर्भात होत आहे, पण वारंवार जर आपण बघितलं तर जे प्रश्न असतात लक्षवेधी म्हणा किंवा तारांकित प्रश्न म्हणा, मोस्टली आठ किंवा नऊ दहा चर्चेला येतात, तर त्याच्यामध्ये विदर्भातल्या प्रश्नांची संख्या फार कमी असते. तर अशा वेळी जास्तीत जास्त विदर्भातल्या आलेल्या प्रश्नांना प्राधान्य दिलं जाईल का?
या संदर्भामध्ये अधिवेशन महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर येथे होत असल्या कारणानं जे आपलं ड्रॉ त्याच्यामध्ये ड्रॉ निघतात आणि प्रश्नावली येते त्या अनुषंगाने त्याची क्रमवारी ठरत असते. परंतु ज्यावेळेस एखादा विरोधी पक्षाचा प्रस्ताव असेल, सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव असेल, अंतिम आठवडा प्रस्ताव असेल, या प्रस्तावाच्या अनुषंगाने सत्ता पक्ष आणि विरोधी पक्ष यांच्या वतीने विदर्भाच्या संदर्भामध्ये प्रस्ताव येतो आणि जास्तीत जास्त त्याला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून सभागृहामध्ये चर्चा होते. आणि मला वाटतं दोन्ही बाजूचे दोन्ही बाजूचे सत्ता पक्ष आणि विरोधी पक्ष याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन करतात, त्यामुळं विदर्भाला न्याय मिळावा हीच या अधिवेशनामध्ये भूमिका असते, ते त्या निमित्ताने होईल.
शिंदे साहेब,
विदर्भाला न्याय मिळण्यासाठी बरेच वंचित असते आणि सर, औरंगाबाद आधी आणि नंतर मुंबई आणि तिसऱ्या खेपेला विदर्भाचा प्रश्न असतो.
शिंदे साहेब,
विदर्भाचा प्रश्न सुटतपर्यंत तेव्हापर्यंत अधिवेशन संपते. कधीच विदर्भाला न्याय मिळालेला नाहीये. यावर काय प्रतिक्रिया?
मला वाटतं या संदर्भामध्ये विदर्भाला न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून आता सभागृहात चर्चा होईल. पीठासीन अधिकारी म्हणून माझं जे कर्तव्य आहे ते समोर होत असलेली चर्चा आणि होऊ घातलेली चर्चा त्याला जास्तीचा आपल्या माध्यमातून वेळ मिळावा यासाठी दोन्ही सत्तापक्ष आणि विरोधी पक्षाला आपण प्रोत्साहित करावं, तशा चांगल्या पद्धतीनं चर्चा शासनाला निर्णय घेण्यासाठी अनुकूल वातावरणामध्ये ते निर्णय घेतील. मला वाटतं पीठासीन अधिकारी म्हणून जे माझ्या मर्यादा आणि कक्षेमध्ये जो विषय येतो की एखाद्या विषयावर चांगली फ्रुटफुल चर्चा घडवून आणणं आणि त्याला जास्तीचा वेळ देणं, या मर्यादेच्या कक्षेमध्ये सभागृहामध्ये चर्चा घडवून आणण्याचं कर्तव्य आम्ही पीठासीन अधिकारी सर्व कामकाज पार पाडू.